Talking to this students असं मी म्हटलं, I am talking to the students regarding English speaking classes. म्हणजे काय? म्हणजे मी या रेडी इंग्लिश स्पीकिंग क्लासला आलेल्या मुलींशी इंग्लिश स्पीकिंगच्या संदर्भात बोलतो. तसं प्रत्येक अर्थ कळला पाहिजे आपल्याला आणि मग कळलं तर मग आपण मग मनन करू शकतो. बरं, इंग्लिश स्पीकिंग क्लासच्या संदर्भात सर आपल्याशी बोलत होते, मग काय काय बोलत होते, मग पुढच्या स्टेप्स आल्या की वाचन इम्पॉर्टंट आहे, म्हणजे रीडिंग is very important. मग रिडिंग कसं झालं की किती रिडिंग करायला पाहिजे आपण दिवसाला, एक पान, दोन पान, तीन पान. आता तुमचा टोटली फोकस इंग्लिश स्पीकिंग वरती आहे की नाही, का अजून वेगळ्या गोष्टींवरती आहे फोकस? हा, अजून कॉलेज बिलेजला जाता का तुम्ही? कॉलेज अटेंड करता, बरोबर की नाही? आणि तुमचा फोकस आहे इंग्लिश स्पीकिंग. मग आपल्याला काहीतरी टाइम टेबल तयार करायला पाहिजे की कॉलेजला, कॉलेजच्या सब्जेक्टवरती आणि ह्या इंग्लिश स्पीकिंगसाठी. तुम्ही जर म्हणलात मी फक्त क्लासला येईन आणि अभ्यास करेन, ताई शिकवेन, असं होत नाही. ताईंनी किती चांगलं शिकवलं तरी जर आपण प्रॅक्टिस केली नाही तर आपल्याला जमणार. समजतं मी काय सांगतोय ते का नाही? त्यामुळे तुम्ही नाही, म्हणजे आपण शिक्षण सगळं जे काय घेतो करतो त्याचं एकमेव उद्दिष्ट असं आहे की आपल्याला चांगल्यातली चांगली नोकरी आणि पगार मिळावा, जेणेकरून आपलं आयुष्य सुखमय होईल. प्रत्येकाला वाटतं की ना आपलं आयुष्य सुखी व्हावं का दुःखी व्हावं? मग सुखी म्हणलं की आपल्याला घर आलं, गाडी आली, बंगला आला, सगळं आलं ना त्याच्यामध्ये, दागदागिने बायका आले, साड्या आल्या, ड्रेसेस आले, एवढं सगळं प्रकार त्याच्यामध्ये, फिरणं आलं, आउट ऑफ इंडिया जाणं आलं, सगळं असं एवढं सगळे स्वप्न साकार कधी होतील जर आपल्यामध्ये स्किल चांगले असतील तर. हम्म? सध्या आता देश कुठे चाललेला आहे तर आपलं कम्प्युटर युग आहे, आय टीचं युग आहे, ए आय आला, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे. या सगळ्या गोष्टींसाठी इंग्लिश येणं फार महत्वाचं आहे. म्हणजे स्पीकिंगच नाही, रीडिंग आणि रायटिंग स्किल्स पण आपल्याला जमले पाहिजे, तरच आपला त्या त्याचा उपयोग होऊ शकतो, अन्यथा उपयोग होणार नाही. तर म्हणून तुमच्यासाठी हे क्लास सुरू केले ह्या ताईंनी, मेंडोसा ताई आहे, त्यांनी सुरू केलेलं आहे. आलं लक्षात? तर तुम्हाला इंग्लिश शिकवणार आहेत, बोलायला, लिहायला.